आपल्याला देवाचं दर्शन कधी होईल हे सांगता येत नाही. बघा, एक आजी आजोबाला देवाचं दर्शन झालं. आता आजी आजोबा सोनाराच्या दुकानात गेले होते. दुकानात गेल्यावरती त्यांनी दागिने मागितले, दागिने त्यांनी पसंत केले आणि त्यांच्याजवळ फक्त अकराशे किंवा बाराशे रुपये होते. बाराशे रुपयेपर्यंत त्यांच्याजवळ पैसे होते. परंतु या सोनार दुकानदाराने त्यांना जे काही दागिने आहेत, आजीपासून दहा रुपये घेतले आणि आजोबांपासून दहा रुपये घेतले. दहा दहा रुपये म्हणजे वीस रुपयात आजी आजोबांना त्यांनी हे जे काही दागिने आहेत ते दिले. आणि त्यामुळे या आजी आजोबांच्या मनात जो काही सोनार दुकानदार आहे तो देवापेक्षा कमी नाही. तर बघा, असे काही लोक आहेत आपल्या देशात जे गरिबाची जाणीव ठेवतात आणि चांगलं काम करतात. तर बघा, जो काही सोनार दुकानदार आहे त्याने जे काही हे काम केलेलं आहे त्यामुळे सर्वत्र त्याचं कौतुक केलं जात आहे आणि हा जो काही व्हिडिओ आहे सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे.